नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील भाजपच्या कामगार आघाडीचे अध्यक्ष ओंकार कदम हे सध्या प्रचंड चर्चेत असून त्यांच्या विरोधात महिला आयोगात तक्रार दाखल करण्यात आली. तर याच ओंकार कदम यांचा पाय आणखी खोलात गेलाय, कारण त्यांच्या विरोधात पुण्यातील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात रीतसर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुणे महानगरपालिकेतील एका महिला वैद्यकीय अधिकाऱ्याला त्रास दिल्याच्या आरोपाखाली ओंकार कदम याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. संबंधित महिला अधिकारी या पुणे महानगरपालिकेच्या वैद्यकीय विभागात कार्यरत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून त्या या पदावर काम करत असून ओंकार कदम अनेक दिवसांपासून त्यांना त्रास देत असल्याचा आरोप करण्यात आलाय. या संदर्भात संबंधित महिलेनं तत्कालीन आयुक्त राजेंद्र भोसले यांच्याकडे तक्रार दाखल केली, मात्र तक्रारीवर पुढे काहीच झालं नाही आणि त्यामुळे अखेर त्यांनी महिला आयोगात धाव घेतली. महिला आयोगानं या प्रकरणाची तात्काळ दखल घेतली गेली नाही. मात्र आता समिती स्थापन करून चौकशी करण्याचे आदेश महिला आयोगानं दिलेत. मात्र महिला आयोगानं दखल घेतल्यानंतरही कदम यांच्या विरोधात गुन्हा का दाखल झाला नाही असा सवाल आता उपस्थित केला जातोय आणि त्यानंतर अखेर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी महिला अधिकाऱ्यांचा जबाब नोंदवला आहे. ओंकार कदम त्यांच्या कार्यालयात वारंवार येतात, त्यांना दमदाटी आणि अरेरावी करण्याच्या भाषेत बोलतात, त्यांच्या संमतीशिवाय व्हिडिओ रेकॉर्ड करतात, विभागातील शिपाई आणि अधिकाऱ्यांसमोर आक्षेपार्ह कमेंट्स करतात आणि त्यामुळे महिलेच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले जात आहेत आणि त्यामुळे घाबरलेल्या महिलेला स्वतःच्या कार्यालयात देखील जाण्याची भीती वाटत आहे असे या जबाबात म्हणण्यात आलंय. या प्रकरणी महिला अधिकाऱ्यांच्या तक्रारीनंतर कलम अठ्ठ्याहत्तर, कलम एकोणऐंशी, कलम एकशे सव्वीस, कलम एकशे एकोणनव्वद दोन आणि कलम तीनशे एक्कावन्न दोन अंतर्गत या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
या प्रकरणातल्या ज्या फिर्यादी महिला अधिकारी आहेत त्यांनी तत्कालीन जे आयुक्त होते राजेंद्र भोसले यांच्याकडे तक्रार दाखल केली होती, मात्र त्यावरती पुढे काहीच झालं नाही. म्हणून अखेर या महिलेने महिला आयोगाकडे दाद मागितली, महिला आयोगात तक्रार दाखल केली. त्यानंतर ज्या दिवशी ही तक्रार दाखल करण्यात आली त्याच दिवशी ओंकार कदम आणि त्यांच्या साथीदारांनी मिळून मनपाच्याच सगळ्या आवारामध्ये एक पत्रकार परिषद घेतली, ज्यामध्ये या महिलेवरती आर्थिक गैरव्यवहार केल्याचे आरोप करण्यात आले. त्यानंतर ओंकार कदम यांच्याबरोबर असलेल्या काही महिला कार्यकर्त्यांनी मिळून फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून या महिलेला कपडे काढण्यापर्यंतची एक धमकी दिलेली होती. हे सगळं घडल्याच्या नंतर आत्ताचे जे मनपा आयुक्त आहेत नवलकिशोर राम यांनी या प्रकरणामध्ये ओंकार कदम आणि त्यांच्या सगळ्या साथीदारांवरती मनपाच्या आवारात प्रवेश बंदी केली. मात्र या सगळ्यानंतरही पोलिसांकडून कुठलीही दखल घेण्यात आली नव्हती, त्यामुळे या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात येत नव्हतं. मात्र अखेर या प्रकरणामध्ये आता गुन्हा दाखल झालेला आहे, त्यामुळे ओंकार कदम यांच्यावरती जे काही आरोप होत आहेत हे आरोप सगळे सिद्ध होतात का आणि आरोप जर सिद्ध झाले तर त्यांना नेमकी कोणती शिक्षा होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू.
B S C A I and M L, B S C data science आणि M S C data science. अत्याधुनिक सुविधा असलेले I S O एकवीस शून्य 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 एक मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ, पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस सत्तर किंवा ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस एकाहत्तर.